नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आशा करतो सगळे स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. मी jagannath मांदेड तुमचं स्वागत करत आहे माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही पांढरदेवी येथे जाणार आहोत. तिथे गायगोधनाचा कार्यक्रम असते. तर दिवाळीच्या नंतर दिवाळीच्या दुसऱ्या दिवसानंतरच हा कार्यक्रम तिथं खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जाते. आणि एक विशेष म्हणजे तिथे एक पुरातन शिव मंदिर आहे आणि ते बी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिथलं लोकेशन इतकं जबरदस्त आणि खूप छान आहे, जंगल एरियामध्ये आहे. तर चला तर मी तुम्हाला तिथे घेऊन जातो आणि समोरचा व्हिडिओ मी तिथे दाखवतो. Bye bye. Hello Pandhardevi, Pandhardevi, Pandhardevi. गाडी वाली बिलकुल माझ्या घरापाशीच लोक आहे. किती सुंदर दरदार आहे. प्रमोद भाऊ, ए छकुली वहिनी, हाय करा हाय. हा नाही नाही द्या,
आम्हाला परवडतच नाही, त्याच्यामध्ये काहीच नाही.
यांना परवडत नाही म्हणते, म्हणून वीस रुपयाचे एक विकून राहिले आहे. तर आपण दोन घेतले आहे माझ्याकडे, दोन्ही चेक करून पाहू आपण. आता आवाज बेहतरीन आहे. चला तर आज आता काकूला आपण पैसे देऊन देऊ. काय डिस्काउंट द्या, दिवाळी ऑफर, दिवाळी ऑफर मध्ये डिस्काउंट आहे. आता मी हे तीस रुपयामध्ये घेणार आहे आणि मला काकू आता तीसच रुपये घेणार आहे माझ्याकडून. तीस ना चाळीस म्हणजे चाळीस रुपये हे घ्या. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या मेन गेटला आलो आहे. तर चला आपण मंदिराचे दर्शन करून घेऊ. या आता
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात पुरी ब्रह्म तस्मै गुरु नमः. ओम नमो शिव शंभो काशी विश्वनाथाय नमो नमः. पूर्ण महाराष्ट्रात दिसलं पाहिजे.
महाराष्ट्रात दिसणार, तुम्ही बी दिसणार.
ये बा.
नाही ते नाही. मित्रांनो, आता आपण आलोय पुरातन काळातील शिव मंदिर येथे. जय भोलेनाथ. बस तिथून ओलांडून नाही जावं म्हणते. भुजंग. गायगोधन हा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहाने इथे साजरा करण्यात येते. हे भीड पाहून तुम्ही बघू शकता की हा कार्यक्रम किती महत्वाचा आहे.
शाबास. जय बजरंग बली की. जय भोलेनाथ की जय. जय भोलेनाथ. घे दोस्ता, उचल. शाबास, व्हेरी गुड. आता आपण बघू शकता, इथे गाय आलेले आहे. तर मित्रांनो, अ, इतक्या खूप मोठ्या जत्रेमध्ये हे आपले मित्र आहे, आईस्क्रीम खाण्यामध्ये खूप व्यस्त आणि किती आनंदाने ते आईस्क्रीम खाऊन राहिले. हाय करो भाई. चलो ठीक. चला, मिंटू भाऊ आपल्या सोबत आहे म्हणून मला काही टेन्शन नाही. मंदिरासाठी तुम्हाला पूजाचं सामान इथे मिळून जाईल. जस्ट मंदिराच्या समोरच आहे. जय जय भोले बम भोले, हर हर महादेव.
तर मित्रांनो, आपल्याला प्रोग्राम मध्ये तिकडं गायगोधनचा कार्यक्रम चालू आहे. तसंच त्याच्या जस्ट समोरच आपल्याला अ, पाण्याची व्यवस्था इथे केलेली आहे. तुम्ही बघू शकता की अ, आपल्याला खाण्यासाठी इथे नड्डे, भजे आणि इथं कच्चा चिवडा असे भरपूर दुकाने इथे लागलेले आहे की तुम्ही म्हणजे अ, कार्यक्रमाचा लाभ बी घेऊ शकता आणि जर तुम्हाला भूक लागली तर इथे येऊन तुम्ही काही पण अ, खाऊ बी शकता. चला तर मी तुम्हाला दाखवतो इथं काय काय आहे. तर या पिंटू, कच्चा चिवडा, पापड, पोहे, इथं इथे पाण्याची व्यवस्था बी केली आहे. भाऊ, पाण्याची बॉटल विकत आहे का कसं? वीस रुपये बॉटल फुकट आहे? दहा वाले वीस मध्ये. याच्यामध्ये आपल्याला पाण्याची व्यवस्था बी इथे केली आहे. मला वाटलं की फ्री मध्ये आहे, पण अं, भाऊ बी आपल्या पोट्या पाण्यासाठी इथं बसून आहे. म्हणजे आ- आपण इथं बघितलं तर तुम्हाला असं वाटेल की इथं जास्तीत जास्त प्रमाण कच्चा चिवड्याचंच आहे. विशेष म्हणजे कच्च्या चिवड्यावर इथं जास्त भर दिला आहे. एव्हा मित्र आपले सगळे कच्चा चिवडा खात आहे. पाहिला हात दाखवा मित्रांनो. चला मित्रांनो, आता आपण एक गेम खेळणार आहोत. अं, ते पन्नास मध्ये तीन बॉल मिळणार आहे. त्याच्यानंतर फर्स्ट प्राइज आहे दोनशे रुपये. तर चला आता आपण ट्राय करू. दे भाई, दोन्ही हाताने मारू शकता, एक हाताने?
एक दोन कसं पण.
एक चान्स दे. दुसरा बॉल. एकच बॉल आहे का? तर पहिला बॉल आपला वेस्ट गेलाय. आता दुसरा बॉल. बॉल बी इतका मोठा आहे का पकडा पकडण्यात येत नाही म्हणून ते काय. तीन गेले, तीन गेले. आपले पन्नास रुपये जाणार आहे, काय दोनशे येणार नाही आज. लास्ट चान्स आहे. पाहू पुढं. हा सहा पाहू ट्राय करून. लास्ट आहे. आ- आ- तर नमस्कार मित्रांनो, अ, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला की गोवर्धन पूजा कशी सेलिब्रेशन केल्या जाते आणि तुम्ही बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणात इथं लोक येऊन राहिले आणि गोवर्धन पूजा खूप मोठ्या थाटात साजरा करून राहिले आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे समोरचे व्हिडिओ येणार आहे तुम्हाला अपडेट राहील. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक नमस्कार, जय हिंद, बाय बाय.